नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या रांगोळीचा शेवटचा पार्ट म्हणजेच पार्ट फोर बघणार आहोत. तर ही रांगोळी आज आपली पूर्ण होणार आहे. या रांगोळीला मोत्याचे लक्ष्मी हृदय किंवा मोत्याची लक्ष्मी आसन असे सुद्धा म्हणतात. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि मागचे व्हिडिओ तुम्ही मिस केले असाल, पार्ट वन टू थ्री तुम्ही मिस केले असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही त्या रांगोळ्या बनवू शकतात. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पार्ट थ्रीमध्ये इथपर्यंत रांगोळी कशी बनवायची हे बघितलेलं होतं. आता आपण पार्ट फोरमध्ये या कोणांमध्ये अजून रांगोळी वाढवणार आहोत. तर ही रांगोळी आपण आजची पूर्ण झाल्यानंतर ही आपली रांगोळी अशा प्रकारे दिसणार आहे. हिला मोत्याचे लक्ष्मी आसन असे सुद्धा म्हणतात. तर आता ही ह्या रांगोळीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आपण बघून घेऊयात. यासाठी आपल्याला पाच नंबरचे ऑरेंज मोती, पाच नंबरचेच आपल्याला मोती रंगाचे मोती आणि स्काय ब्लू रंगाचे मोती लागणार आहेत. चाळीस नंबरचा तंबूस धागा, सात नंबरची सुई आणि कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूया की रांगोळी कशी बनवायची आहे. आता आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण बघूया. आता हे जे रांगोळीमधले हे जे कोन आहेत प्रत्येक ठिकाणचे, ह्या मधल्या कोनापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. मी ह्या कोनापासून सुरुवात केली आहे, तुम्ही कुठल्याही कोनापासून सुरुवात केली तरीही चालेल. आता हे तीन आपल्याकडे व्हाईट मोती ऑलरेडी आहेत. आता मी मधल्या मो मोत्यातून अजून एका दुसऱ्या मोत्यातून फक्त आधी सुई बाहेर काढून घेते. इथे आपल्याकडे तीन मोती आहेत व्हाईट रंगाचे. आता याच्यामध्ये आपल्याला तीन ऑरेंज रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन मोती मी घाल घालून घेतलेत ऑरेंज. आणि ह्या एक, दोन, तीन हा जो कोन आपला आहे मधला, ह्या तीन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे वरच्या दिशेने अशा प्रकारे. आता पुढचे जे दोन मोती आहेत पांढऱ्या रंगाचे, त्या मोत्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला धाग्यामध्ये तीन ऑरेंज मोती घालून घ्यायचे, एक, दोन, तीन. आणि परत हा ऑरेंज मोती आणि दोन पांढरे मोती अशा तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. या तीन मोत्यातून सुई मी बाहेर काढली. आता परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून परत सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा आपल्याला तीन ऑरेंज मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये.
तीन मोती घालून घेतलेत मी. आणि परत एक ऑरेंज आणि दोन मोती, या दोन तीन मोत्यातून आपल्याला एकाच वेळेला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे. दोन पांढरे मोती, एक ऑरेंज मोती आपण धाग्यात घालून घेतलेत. आता एक ऑरेंज आणि दोन पांढरे या तीन मोत्यातून आपण एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेऊ. आता हे जे पुढचे दोन पांढरे मोती आहेत यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला एक व्हाईट राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे आता धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. तीन पांढरे मोती घालून घेतलेत आणि ह्या एक दोन तीन ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला ही इथली पुढची लाईन करायची आहे, त्यामुळे आता आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या पांढऱ्या मोत्यातनं एका मोत्यातनं मी आधी सुई बाहेर काढली, त्यानंतर परत मी फक्त ही रांगोळी काय करते की अशी उलटी फिरवून घेते म्हणजे मला करायला सोपं जाईल. आणि पुढच्या दोन मोत्यातून सुई मी बाहेर काढून घेते, म्हणजे टोटल आपण तीन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला एक पांढरा राऊंड तयार करायचा आहे. आता आपल्याला पुढचा राऊंड घेताना हा जो पूर्ण पांढरा राऊंड आहे त्या राऊंडमधला हा मोती आणि हा जो राऊंड आहे याच्यामधला हा पांढरा मोती, या दोन पांढऱ्या मोत्यांवर इथे आपल्याला एक राऊंड पांढरा राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे आता मी धाग्यामध्ये चार पांढरे मोती घालून घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. चार पांढरे मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये आणि हे एक आणि दोन या दोन पांढऱ्या मोत्यातून आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढचे जे दोन ऑरेंज रंगाचे मोती आहेत त्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या दोन ऑरेंज ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन ऑरेंज रंगाचे मोती घ्यायचे आहेत आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. दोन ऑरेंज, एक पांढरा. आता हा पांढरा आणि हे दोन ऑरेंज ह्या तीन मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
आता परत पुढचे जे दोन ऑरेंज मोती आहेत यातनं पण आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला तीन ऑरेंज मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत. आता आपल्याला तीन ऑरेंज मोती परत घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आणि ह्या तीन मोत्यातनं परत सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या दोन ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा आपल्याला परत धाग्यामध्ये तीन ऑरेंज मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि त्याच तीन मोत्यातून आपल्याला सुई परत पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता एक, दोन, तीन या तीन मोत्यातून वरच्या साईडने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि इथे पण आपल्याला धाग्यामध्ये दोन ऑरेंज मोती घालून घ्यायचे आहेत, कारण इथे आपल्याकडे चार मोती ऑलरेडी आहेत. एक, दोन, तीन आणि चार मोती ऑलरेडी आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आता आपल्याला फक्त राऊंड पूर्ण करण्यासाठी दोनच ऑरेंज मोतींची गरज आहे. मग ह्यात आधी ह्या दोन ऑरेंज मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते खालच्या दिशेने आणि त्यानंतर ह्या दोन व्हाईट मोत्यांमधनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढते आणि परत पुढचे जे दोन व्हाईट मोती आहेत त्यातनं परत सुई मी वरच्या दिशेने बाहेर काढते. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन ऑरेंज मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, दोन, तीन आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता आपल्याला इथे काम करायचं आहे परत, त्यामुळे सुई जी आहे ती मी पुढच्या दिशेने आधी बाहेर काढून घेते आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यावर आपल्याला काम करायचं आहे, म्हणून परत त्या तीन मोत्यातून सुई मी खालच्या दिशेने आणि मग पुढच्या दिशेने बाहेर काढून घेते. आता आपल्याकडे तीन ऑरेंज मोती ऑलरेडी आहेत. धाग्यामध्ये आपल्याला परत तीन ऑरेंज मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन ऑरेंज मोती मी परत घालून घेतलेत धाग्यामध्ये. करायला सोपी जावी म्हणून रांगोळी उलटी करून घेतली आहे. एक, दोन, तीन या तीन ऑरेंज मोत्यातून पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
परत पुढच्या दोन ऑरेंज मोत्यातनं सुद्धा पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपला ऑरेंज राऊंड तयार करायचा आहे आपल्याला, म्हणून धाग्यामध्ये परत तीन ऑरेंज मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढचे जे हे दोन मोती आहेत ह्या दोन मोत्यातून पण सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे आणि एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा ते. परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला पांढरा राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे आपण एक, दोन, तीन पांढरे मोती घेऊयात आणि ह्या एक, दोन, तीन ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून आपण वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊ अशा प्रकारे. आता आपल्याला परत ह्या साईडनी एक लाईन बनवायची आहे, त्यामुळे आपण एक, दोन, तीन आणि चार चार पांढऱ्या मोत्यातून खालच्या दिशेने सुई पुढे सरकवणार आहोत. रांगोळी मी परत थोडी उलटी करून घेते म्हणजे मला इझी पडेल. ह्या दोन मोत्यातून आधी मी सुई काढून घेतली बाहेर पांढऱ्या आणि त्यानंतर ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून पण सुई मी बाहेर काढून घेतली. ह्या पांढऱ्या राऊंडचा हा पांढरा मोती आणि ह्या राऊंडचा हा पांढरा मोती, यावर आपल्याला एक पांढरा राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आपण चार पांढरे मोती घालून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, चार पांढरे मोती घालून घेतले धाग्यामध्ये आणि ह्या दोन मोत्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे दोन मोती आहेत यातनं सुद्धा आपल्याला सुई ऑरेंज मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक ऑरेंज मोती आणि दोन पांढरे मोती घालायचे आहेत. एक आणि दोन, एक ऑरेंज आणि दोन पांढरे मोती घातले आणि ह्या तीन मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या दोन ऑरेंज मोत्यातनं पण सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये परत एक ऑरेंज मोती आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून आपल्याला परत पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या दोन मोत्यातून पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
इथे पण आपल्याला धाग्यामध्ये एक ऑरेंज मोती आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन आणि एक, दोन, तीन या तीन ऑरेंज मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत एक, दोन, तीन, तीन मोत्यातून सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे, जी स्टेप आपण ऑलरेडी मगाशी केली होती. आणि पुढचे जे दोन मोती आहेत पांढरे, त्या मोत्यातून पण आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. इथे व्यवस्थित लक्ष द्या, इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत, एक, दोन. आणि आता ह्या दोन ऑरेंज मोत्यातून सुई आधी बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला खालच्या दिशेने. त्यानंतर परत हे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे आणि हे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं परत वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला पांढरे राऊंड घ्यायचे आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आता आपण तीन पांढरे मोती घालून घेऊ, एक, दोन, तीन आणि ह्या तीन मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. आता परत आपल्याला इथे पांढरेच राऊंड घ्यायचे आहेत, त्यामुळे मी काय करते, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं आधी सुई बाहेर काढते आणि त्यानंतर एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे इथे आपल्याला परत पांढराच राऊंड घ्यायचा आहे. जसे इथे पांढरे राऊंड झालेत आपले तसेच इथे पांढरे राऊंड व्हायला पाहिजे, त्यामुळे इथे पुढे आपले पांढरेच राऊंड आहेत. तीन पांढरे मोती घालून घेतलेत आणि या तीन मोत्यातून सुई बाहेर काढली आहे पुढच्या दिशेने. परत पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. इथे पण आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत, एक, दोन, तीन आणि तीनच मोत्यातनं परत पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत इथे परत पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे पण धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत, एक, दोन, तीन आणि ह्या तीन मोत्यातून परत पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याकडे तीन मोती, दोन मोत्यातनं मी पुढच्या दिशेने सुई बाहेर काढली, इथे तीन मोती आहेत आपल्याकडे ऑलरेडी. आता इथे परत फक्त तीन मोती घालून घ्यायचे, एक, दोन, तीन आणि ह्या दोन मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे.
अशा प्रकारे इथे आपल्याला गाठ मारायची आहे. अशा प्रकारे इथली आपली स्टेप झाली आहे. आता इथे आणि इथे काय करायचं आहे हे दाखवते. आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला हा जो केशरी आपण हा, अ, कोन घेतलेला आहे, या कोनावर आपल्याला इथे एक, अ, निळ्या रंगाचा कोन करायचा आहे, म्हणजे स्काय ब्लू रंगाचा, आणि इथे एक स्काय ब्लू रंगाचा करायचा आहे. तर आता आपण त्याला सुरुवात करूया. इथे जो कोन दिसतोय आपल्याला, इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यामुळे मी काय करते की ह्या दोन मोत्यातून आधी सुई बाहेर काढून घेते. माझी, माझा इथे धागा ऑलरेडी संपलेला होता म्हणून मी नवीन धाग्यापासून सुरुवात करते. इथे आपल्याला एक दोन तीन मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे. इथे आपल्याला पांढरा राऊंड बनवायचा आहे, त्यामुळे मी धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घेते. एक दोन तीन, तीन पांढरे मोती मी धाग्यात घालून घेतलेले आहेत आणि त्याच तीन मोत्यातनं एक दोन तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे या लाईनवर करायचं आहे काम, त्यामुळे मी काय करणार आहे, या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला रांगोळी फक्त मी सरकवून घेतली आहे. पुढचे जे एक दोन तीन पांढरे मोती आहेत या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घेते. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन स्काय ब्लू रंगाचे मोती घ्यायचे आहेत आणि एक पांढरा घ्यायचा आहे आणि एक दोन तीन या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. आता परत पुढचे जे हे दोन पांढरे मोती आहेत यातनं सुई बाहेर काढायची आहे आपल्याला आणि इथे आपल्याला धाग्यामध्ये तीन स्काय ब्लू मोती घ्यायचे आहेत. एक दोन तीन, तीन स्काय ब्लू मोती घेतलेत मी आणि यात एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पा दोन पांढरे मोती आणि एक स्काय ब्लू मोती घालून घ्यायचा आहे. दोन पांढरे मोती आणि एक स्काय ब्लू मोती घालून घ्यायचा आहे आणि तीन मोत्यातून परत पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
परत पुढच्या दोन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे परत आपल्याला पांढरा राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आता आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती घालून घेतलेत धाग्यामध्ये आणि एक, दोन, तीन ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला वरच्या दिशेने जायचं आहे, त्यामुळे ह्या एका पांढऱ्या मोत्यातून आधी मी वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेतली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त मी उलट्या दिशेने रांगोळी फिरवून घेते. हा पांढरा मोती आहे, हा पांढरा राऊंड आहे, हा राऊंड आणि त्याच्या शे-, शेजारचा राऊंड, यामधले हे दोन पांढरे मोती जे आहेत, हा एक आणि हा एक, ह्याच्यावर एक पांढरा राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे मी या दोन मोत्यातून सुई आता बाहेर काढते. इथे आपल्याला धाग्यामध्ये चार पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार पांढरे मोती घालून घेतले धाग्यामध्ये आणि एक आणि दोन ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची. आता परत पुढचे जे दोन स्काय ब्लू मोती आहेत यातून सुद्धा आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन स्काय ब्लू मोती आणि एक पांढरा मोती घालायचा आहे आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे दोन मोती आहेत यातनं पण आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि एक स्काय ब्लू मोती घ्यायचा आहे. दोन पांढरे, एक स्काय ब्लू आणि या तीन स्काय ब्लू मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. दोनच पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि या तीन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई परत वरच्या खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला परत वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि पुढच्या दोन, तीन, एक, दोन, तीन पांढऱ्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. त्यामुळे रांगोळी मी अशी करून घेते परत आणि ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला पूर्ण पांढरेच राऊंड तयार करायचे, त्यामुळे मी धाग्यामध्ये आधी चार पांढरे मोती घालून घेते. तीन, चार. आणि ह्या राऊंडमधला हा पांढरा मोती आणि ह्या राऊंडमधला हा पांढरा मोती, पहिला पांढरा मोती सोडून द्यायचा. मधले हे जे दोन पांढरे मोती आहेत या दोन पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई एकाच वेळेला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या दोन स्काय ब्लू मोत्यातनं पण सुई आता बाहेर काढायची. इथे आपल्याला परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत धाग्यामध्ये, एक दोन तीन आणि एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आपल्याला. परत पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढायची आहे, दोनच पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. इथे आपल्याला परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता परत वरच्या दिशेने वरच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि परत एक दोन तीन या तीन पांढऱ्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढायची. एक दोन तीन तीन पांढऱ्या मोत्यातून वरच्या सुई बाहेर काढायची. या पांढऱ्या राऊंडमधला हा मोती, सेकंड राऊंडमधला हा मोती, याच्यावर आपल्याला राऊंड तयार करायचा. परत आपल्याला धाग्यामध्ये चार पांढरे मोती घालून घ्यायचे, एक दोन तीन आणि चार, आणि ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं पण सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची. इथे पण आपल्याला पांढराच राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आपण तीन पांढरे मोती घालून घेऊ. तीन, एक दोन तीन ह्या तीन मोत्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला इथे सेंटरला फक्त एक तयार करायचा आहे, तर हा पहिला मोती सोडून द्यायचा, हा इकडचा पहिला मोती सोडून द्यायचा. सेंटरमधले जे हे दोन मोती आहे याच्यावर आपल्याला एक पांढरा राऊंड तयार करायचा आहे. मला प्रत्येक वेळेला हे सरकावं का लागतं, कारण की माझा हात असा जात नाही, त्यामुळे हे असं सरकवावं लागतं. जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला तुम्हाला पण समजेल हे. या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेते आणि यावर आता आपण एक राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये चार पांढरे मोती घालून घ्यायचे. एक दोन तीन चार, चार पांढरे मोती धाग्यात घालून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून खालच्या दिशेने न्यायची, कारण इथे आता आपल्याला गाठ मारायची आहे, त्यामुळे ह्या एका मोत्यातून मी सुई घेते आणि खालच्या दिशेने घेते. इथे आपला हा जो ट्रायंगल आहे हा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे गाठ मारून घ्यायची आहे याची. ते सुई बाहेर काढते.
आणि इथे धागा आपल्याला कट करायचा आहे. आता इथे आपला हा ट्रायंगल जो आहे हा स्काय ब्लू रंगाचा हा तयार झालेला आहे. हा ट्रायंगल आपण किती मोत्यांवर तयार केला तर एक, दोन, तीन, चार आणि पाच, या पाच मोत्यांवर आपण हा जो ट्रायंगल आहे हा इथे ह्या कोनापासून सुरुवात केली आपण. असा सेम ट्रायंगल तुम्हाला हा जो आपण ऑरेंज ऑरेंजचा ट्रायंगल बनवलेला आहे यावर तुम्हाला ह्या साईडने पण असा बनवायचा आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल तर ह्या तीन कोनांपासून सुरुवात करायची. तीन म्हणजे हा जो कोन आहे इथून सुरुवात करायची. ह्या तीन मोत्यावर इथे एक राऊंड घ्यायचा, इथे एक राऊंड घ्यायचा, इथे एक, इथे एक, इथे एक, अशा प्रकारे एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच राऊंड तुमच्या इथे आले पाहिजे. म्हणजे इथे एक, दोन, तीन, चार आणि पाच इथपर्यंत तुमचे ह्या पांढऱ्या लाईनपर्यंत तुमचे इथे पाच राऊंड येतील. त्या पाच राऊंडवर तुम्हाला परत ही नेक्स्ट स्टेप घ्यायची आहे चार राऊंडची, वरती परत तीन राऊंडची स्टेप घ्यायची आहे, दोन राऊंडची स्टेप घ्यायची आहे, एक राऊंडची स्टेप घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले इथे ह्या ऑरेंज रंगाच्या ट्रायंगलवर तुमच्या इथे दोन स्काय ब्लू रंगाचे ट्रायंगल येतील. इथे एक असा ट्रायंगल येईल आणि इथे एक असा ट्रायंगल येईल. आता आपण बघूयात हे दिसतं कसं केल्यानंतर. तर हे बघा, हा ऑरेंज रंगाचा मी ट्रायंगल बनवलेला आहे. तर यावर एक इथे स्काय ब्लू रंगाचा ट्रायंगल जो मी तुम्हाला ऑलरेडी बनवून दाखवलेला आहे आणि इथे परत एक स्काय ब्लू रंगाचा ट्रायंगल इथे आपल्याला बनवायचा आहे. तर ह्या रांगोळीमध्ये तुम्हाला जर कोणतेही डाऊट्स वाटले तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही जणांकडे माझा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपवर मेसेज करा. प्लीज कॉल करू नका, फक्त मेसेजेस करा. तुम्हाला काही डॉ डाऊट्स असतील तर ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा, कारण ही रांगोळी बऱ्याच मैत्रिणींची डिमांड होती, तर तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.